विधानसभेच्या अध्यक्षपदासाठी महायुतीकडून कुलाबा विधानसभा मतदारसंघातील भाजप आमदार Rahul Narvekar यांना पुन्हा एकदा संधी देण्यात आली आहे. नार्वेकर यांनी 8 डिसेंबरला आपला उमेदवारी अर्ज दाखल केला. एकच अर्ज दाखल झाल्यानं Rahul Narvekar यांची बिनविरोध निवड होणार हे जवळपास स्पष्ट होतं. 288 सदस्यांच्या सभागृहात महायुतीकडे मोठं संख्याबळ आहे. त्यामुळे या पदावर नार्वेकर यांची पुन्हा एकदा वर्णी लागली आहे. विधानसभा अध्यक्षांच्या निवडीसाठी सोमवारचा दिवस निश्चित करण्यात आला होता. सोमवारी विधानसभेत Rahul Narvekar यांचा प्रस्ताव मांडला गेला आणि यानंतर विधानसभा अध्यक्षपदी नार्वेकर यांची निवड झाली. या अगोदर एकनाथ शिंदे यांच्या नेतृत्वाखाली नवं सरकार स्थापन झाल्यानंतर Rahul Narvekar यांची विधानसभा अध्यक्षपदावर निवड झाली होती. ठाकरे गट आणि शिंदे गट यांच्यात शिवसेना पक्ष आणि चिन्हावरून झालेल्या वादावेळी Rahul Narvekar यांनी कौशल्यानं परिस्थिती हाताळली होती. त्यावेळी सर्वात कमी वयाचे विधानसभा अध्यक्ष होण्याचा मान त्यांना मिळाला आणि यंदाही विधानसभेचे अध्यक्ष झालेल्या Rahul Narvekar यांच्याबद्दल आपण जाणून घेणार आहोत आणि त्यांची राजकीय कारकीर्द देखील आपण जाणून घेणार आहोत प्राईम संवादच्या आजच्या भागात. नमस्कार, मी सारिका, PrimeSamwad या युट्यूब चॅनलवरती आपणा सर्वांचं स्वागत करते. Rahul Narvekar हे पेशानं वकील आहेत. त्यांनी अनेक शैक्षणिक, सामाजिक आणि सहकारी संस्थांसाठी वकील म्हणून बाजू मांडण्याचं काम केलंय. अनेक संस्थांचं कायदेशीर सल्लागार म्हणून ते काम करायचे. mumbai महापालिका तसंच इतर विषयांच्या संदर्भात दाखल याचिकेवर शिवसेनेची बाजू मांडण्याचं काम Rahul Narvekar करत असायचे. पुढे Rahul Narvekar यांना शिवसेनेचे प्रवक्ते म्हणूनही इंग्रजी टीव्ही चॅनलवर पाठवलं जाऊ लागलं. Rahul Narvekar यांचे वडील mumbai महानगरपालिकेत अपक्ष म्हणून निवडून येत असत. त्यांचा भाऊ मकरंद आणि वहिनी हर्षिता या सध्या mumbai महापालिकेत भाजपचे नगरसेवक म्हणून काम करत आहेत. Rahul Narvekar यांनी 2014 साली राष्ट्रवादी काँग्रेसकडून मावळ लोकसभा मतदारसंघातून निवडणूक लढवली, पण या निवडणुकीत त्यांना पराभवाचा सामना करावा लागला होता. पण 2014 साली राष्ट्रवादी काँग्रेसनं त्यांना विधान परिषदेवर पाठवलं. पुढे 2019 मध्ये त्यांनी भाजपमध्ये प्रवेश केला. त्यांनी भाजपतर्फे कुलाबा मतदारसंघातून विधानसभा निवडणुकीत विजय मिळवला. शिवाय भाजपकडून त्यांना माध्यम प्रभारी पदाची जबाबदारीही देण्यात आली होती. अशा प्रकारे शिवसेना राष्ट्रवादी काँग्रेस नंतर भाजपमध्ये ते स्थिरावले आहेत. 2024च्या निवडणुकीत कुलाबा मतदारसंघातून नार्वेकर पुन्हा एकदा निवडून आले. नार्वेकरांची 2022 साली विधानसभेच्या अध्यक्षपदी निवड झाली होती. तेव्हा त्यांचे सासरे रामराजे नाईक निंबाळकर हे maharashtra विधान परिषदेचे सभापती होते. त्यामुळे एकाच वेळी सासरे आणि जावई दोघांचाही विधिमंडळाच्या सभागृहात सभापती अध्यक्षपदावर असण्याचा दुर्मिळ योग पाहायला मिळाला होता. Rahul Narvekar यांच्या कुटुंबाला राजकीय पार्श्वभूमी आहे. त्यांच्या कुटुंबातील सदस्यांनी mumbai आणि रायगड जिल्ह्यातील स्थानिक स्वराज्य संस्थेमध्ये विविध पदांवर काम केलंय. Rahul नार्वेकरांचे वडील हे mumbai महापालिकेत नगरसेवक होते, तर त्यांचा भाऊ मकरंद नार्वेकर हे mumbai महापालिकेत 2 वेळा नगरसेवक आहेत. सोबतच त्यांची वहिनी हर्षदा देखील mumbai महापालिकेतून नगरसेविका म्हणून निवडून आली. राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचे ज्येष्ठ नेते आणि विधान परिषदेचे माजी सभापती रामराजे नाईक निंबाळकर हे Rahul Narvekar यांचे सासरे आहेत. आता विधानसभा अध्यक्ष म्हणून Rahul Narvekar यांची निवड झाली. मात्र विधानसभा अध्यक्ष म्हणजे नक्की काय, त्यांचं कार्य काय असतं आणि त्यांना कोणते अधिकार असतात हे आपण जाणून घेऊया.
विधानसभेच्या सदस्यांपैकी एकाची निवड ही विधानसभा अध्यक्ष म्हणून केली जाते. सार्वत्रिक निवडणुकीनंतर विधानसभेच्या पहिल्याच बैठकीत सदस्यांच्या बहुमतानं 5 वर्षाच्या कालावधीसाठी विधानसभा अध्यक्षाची निवड केली जाते. मात्र 3 परिस्थितीत विधानसभा अध्यक्षांना आपलं पद रिकामं करावं लागतं. पहिलं कारण म्हणजे जर विधानसभेचं सदस्यत्व संपुष्टात आलं असेल तर, दुसरं कारण म्हणजे जर त्याने आपल्या पदाचा राजीनामा दिला असेल तर, आणि तिसरं कारण म्हणजे त्यांच्या विरोधात ठराव दाखल करून विधानसभेने तो बहुमताने संमत केला असेल, अशा वेळी त्यांना 14 दिवसांची पूर्वसूचना देणं बंधनकारक असतं. विधानसभेच्या कामकाजाचं नियमन करणं आणि विधानसभेत सुव्यवस्था आणि सभ्यता राखणं हे विधानसभा अध्यक्षांचं मुख्य कार्य आहे. तसंच भारतीय संविधान, विधानसभेचे कामकाज चालवण्याचे नियम आणि प्रक्रिया, कायदेमंडळातील विधिमंडळाच्या परंपरा या संदर्भात अंतिम अर्थ लावण्याचा अधिकार विधानसभा अध्यक्षांचा असतो. याशिवाय विधानसभा अध्यक्षांना इतरही कार्य पार पाडावी लागतात. विधानसभा अध्यक्ष गणसंख्येच्या अभावी सभा स्थगित करू शकतो किंवा पुढे ढकलू शकतो. विधानसभेत एखाद्या विधेयकावर समसमान मत झाल्यास त्यावर निर्णायक मत देण्याचा अधिकार विधानसभा अध्यक्षांना असतो. एखादं विधेयक धन विधेयक आहे की नाही हे ठरवण्याचा अधिकार विधानसभा अध्यक्षांना असतो. त्या संदर्भात त्याचा निर्णय हा अंतिम असतो. 10व्या अनुसूचीत केलेल्या तरतुदीनुसार पक्षांतराच्या कारणासाठी विधानसभेच्या सदस्यांच्या अपात्रतेबाबतचा निर्णय देण्याचा अधिकार हा विधानसभा अध्यक्षांनाच असतो. विधानसभा अध्यक्ष हा व्यवसाय सल्लागार समिती आणि नियम समितीचे अध्यक्षपदही भूषवू शकतो. विधानसभेच्या अध्यक्षांप्रमाणेच विधानसभा उपाध्यक्षांची निवड सुद्धा विधानसभेच्या सदस्यांमधून केली जाते. विधानसभेच्या अध्यक्षांप्रमाणेच उपाध्यक्षांचा कार्यकाळही सार्वत्रिक निवडणुकीच्या पहिल्या बैठकीपासून 5 वर्षाचा असतो. मात्र त्यापूर्वी तो आपला राजीनामा विधानसभा अध्यक्षांकडे सोपवू शकतो. तसंच विधानसभेचा कार्यकाळ संपल्यानंतर किंवा त्यांच्या विरोधात ठराव दाखल करून विधानसभेने तो बहुमत संमत केला असेल तरी तो पदावरून दूर होऊ शकतो. ज्यावेळी विधानसभा अध्यक्षांचं पद रिक्त असतं किंवा विधानसभेच्या बैठकीत अध्यक्ष उपस्थित नसल्यास त्यावेळी उपाध्यक्ष त्यांची कार्य पार पाडतात. महत्वाचं म्हणजे त्यावेळी उपाध्यक्षाला अध्यक्षांप्रमाणेच अधिकार असतात. संसदीय अध्यक्षपदांची निवडणूक घेण्याचा अधिकार जसा राष्ट्रपतींना असतो तसाच राज्यपालांना विधानसभा अध्यक्षांची निवडणूक तारीख ठरवण्याचा अधिकार असतो. राज्यपाल सांगतील त्या तारखेला अध्यक्षपदाची निवडणूक राज्य सरकारला घ्यावी लागते. जर राज्यपालांनी एखाद्या तारखेची शिफारस केली तर त्यावर राज्य मंत्रिमंडळाची निवडणुकीची तारीख ठरणं बंधनकारक असतं. राज्यपाल जी तारीख देतील त्या तारखेच्या आदल्या दिवशी अनुमोदन आणि अध्यक्षपदासाठी फॉर्म भरला जातो. मात्र 7 दिवसांपूर्वी सर्व सदस्यांना याची माहिती देणं बंधनकारक असतं. राज्यपालांनी जर 28 तारीख दिली तर 27 तारखेला फॉर्म भरून प्रक्रिया पार पाडता येते. विधानसभा अध्यक्षांची निवड ही नियम 6 सबसेक्शन 3 प्रमाणे होते. गुप्त पद्धतीने ही निवडणूक घेण्यात येते. सदस्य गुप्त मतपत्रिकेद्वारे ही निवडणूक घेण्यात येते. यामध्ये गोपनीयता पाळण्यात येते. तसंच दुसरी पद्धत म्हणजे आवाजी मतदान प्रक्रिया आहे. यामध्ये विधानसभेचे सदस्य हे आवाजी पद्धतीने अध्यक्षपदाची निवड करतात.
परंतु यामागे कोणता सदस्य मत कोणाला देतो हे स्पष्ट समजतं. विधानसभा अध्यक्षपदासाठी सत्ताधारी आणि विरोधक यांच्यातील सदस्य अर्ज करू शकतात. ठाकरे गट आणि शिंदे गट यांच्यात शिवसेना पक्ष आणि चिन्हावरून झालेल्या वादावेळी Rahul Narvekar यांनी कौशल्यानं परिस्थिती हाताळली होती. याशिवाय Rahul Narvekar यांचा एकूण कल आणि प्रतिमा ही प्रशासकीय कामकाजासाठी अधिक योग्य असल्याचं सांगितलं जातं. या सगळ्या गोष्टी ध्यानात घेऊन भाजप नेतृत्वाकडून Rahul Narvekar यांनाच पुन्हा एकदा विधानसभा अध्यक्षपदी बसवलंय. तुम्हाला हा व्हिडिओ कसा वाटला हे आम्हाला कमेंटमध्ये नक्की सांगा आणि PrimeSamwad या युट्यूब चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.